कार्यक्रम कुणाला आवडला असेल का ना मला माहित नाही. अय्यो पाप रामा, इडली वडा सांबार.
ए होर, ए होर, होर, होर. सगळ्यांच्या होरी होरत. हा.
कावला भूर.
ए, ही हाय बोलतो. आता हुनाची होरगी उचलली?
कुणाची उकली उचलली मी?
हू हितनं असा हाला, हा? अशी होरगी उचलली.
पोरगी, पोरगी.
हा.
वसाड्या, पोरगी बोल ना, उकली.
Comedy करतात.
आता हल्लं या हंसाला.
समोर समोर. हा.
काय हेंडूकच आहे.
लेंडू. लेंडू.
हेंडूक, हेंडूक. होक्याने हाय असतो?
डोक्याने.
हेंडूक.
अरे भेंडू.
हा, आता हल्लं या हंसाला.
तू हल.
मी हाय बोलतो, हा एवढा हरियम, हा, हे सगळे आपल्याकडं होल्यानी हगतात.
हगतात?
ए!
अरे हगतात.
हे हाय.
डोले.
होल्यानी हाय करतो.
<laughs> च्या आईला मी पण येडा. बघतात, बघतात.
हा, आता हल्लंय हा. हा बघ, हेकून हसलाय.
ए, हेटून बसू नको.
हा, तो हर्तिक बघ, हर्तिक.
कोण?
हर्तिक.
ऋतिक?
ऋतिक रोशन नाही, हर्तिक.
अरे हा, तो दातच दिसतात त्याचे रे.
हा. आता हल्लं या हंसाला. काय हेंडूकच हा.
अरे वसाड्या, लेंडूक बोलू नको, नाही तर मला ना त्या पर्याची आठवण येत.
हा? कुठली?
पर्याची, पर्याची.
अरे.
अरे, हरे मामा नाही बाबा, हरे मामा नाही.
ए, ह्यानी ऐकलं ना, तर ते हरतील आपल्या, आपल्या.
हा?
हा.
हलू दे ना.
हा?
अरे, असं हललं तरी चालतील.
ए, हलू होको.
हा?
हा? हा बघ. हो, हा बघ.
हा. ए, हल्लास?
हाय.
तू हल्लास काय?
हाय.
मग हल. हा, मला पण हेलाची हल्ला, हेलाची हे, हेलाची नाही, ह्याला काय? हल्ला.
हा.
हा.
ही हाय बोलतो.
तुझ्या आईला काय बोलतो रे?
ए? तात्या, हात्यानू.
हा, हा ना, हिवी हे हो, हो, हेतो.
मी दररोज काय नाही घेत बाबा, मी एकदाच घेतो.
आता हाय होलू ह्याला. हुच हा, हा? ही हाय होल्लो.
तू बोललास दररोज घेतो.
हा, ही हाय होल्लो. हा? हा, हना हिवी हेतो.
अच्छा, तू नेहमी येतो. आता हल्लं मला.
हा, हेंडूकच आहे. हा?
हेंडूक बोलू नको रे.
हा.
तू हेंडूक बोललास का मला पर्याची आठवण येते.
हा? तुला माहिती आहे? हो.
कुठं हलतोस तू?
हा?
कुठं हलतोस? अरे, एवढ्या हलतात.
हा?
जगदंबा, आई अंबा, हो, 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 हलून दे, हलून दे. तू हल्लास, माझ्यावर हलू नको.
आता हाय होलू ह्याला, ही हाय होल्लोच हाय, हा? हात होलतो, हा? ही हाय होलतो, हा, ही हायो, ही हायो.
ही अप्सरा आली.
आ? कुणाची?
ही अप्सरा आली.
हातली. ए, हातली, हातली. हातली.
ए, तू हल. तो बघ हसतोय. तो बघ हसतोय.
हा.
तांगड्या वर केला.
ए, तुला माहिती आहे? हात, हात, हात. हिला? हा. हात बघ. होन हात हल्लत. हा. हा, हा, हा.
मी काय हलतो? अरे वसाड्या ये.
हा?
तुझे दात हलतात का काय?
हाय. ए, हाय होल्लो हाय.
आता तू मला हल आणि हलून सांग, आजचा कार्यक्रम कसा हलला?
हसा होलू? हा?
तू हलून हलून सांग, आजचा कार्यक्रम कसा हलला?
हा. ते हादा. ते हादा. ते हाजाकडं हगून.
तुझ्याकडे हगून?
होल्यानी हाय हरतो.
सॉरी यार, मी पागल होऊन रे. बघून, बघून.
हा, ते होल्यानी हगून असे हगत होते.
लाजून हगतो तू?
होल्यानी हाय हरतो.
लाजून बघतो तू?
हा.
ए, आमचा आहे तो, आमचा आहे, आमचा. हा.
है ना, हटलं.
हटलं. ए!
ए, हायो.
इधर आओ.
तुला हाय ना हरी, तू इकडे हो.
कुणाच्या पण पोरीला हसलू नको.
ही हाय होल्लो.
हा, कुणाच्या पण पोरीला हसलू नको.
हवडा होता हरी हो. हंदर हादा. हांडवकर.
काय?
हांडवकर हादा.
मी मांडवकर ऐकलाय, हांडवकर.
हादा हाय ऐकी आहे.
माझा आजा तर पहिलाच आहे.
तुझा हाजा हाय, हाजा प्रॉब्लेम आहे.
तुझा प्रॉब्लेम आहे.
हा. हाजी हाय हळू हळू.
हा, हळूहळू.
हळू हळू.
टाळू टाळू.
हा.
च्या आईला टाळून गेले तुझी अक्कल.
हाय हळूला होळ आहे हो.
अरे हालूला होल आहे.
हा.
अरे हलील तो हलील, हलील तो हलील.
आता हल्लय हंसाला. हेंडू कसा आहे?
हा, हेंडूक हेंडूक करून. आता हल्ला तिला, आता हल्ला तिला. हेंडूक म्हणजे काय?
हा. तुला माहिती आहे, मी होळा हेलो ना तर हाजी ही
हा. हा.
हळूच हाते.
काय खाते?
हळूच हाते.
हळूच खाते.
आता असं सांगूया हंसाला.
हा? ती नाही खात.
हायो आता म्हणली.
हा. बायो.
तुला हटलं हटलं. हा, तुला माहिती आहे आता हुडा हरिहम हाय. हा? आपल्याला होल्यानी हगाय हायचं हाय.
काय काय काय?
होल्यानी हगाय हायचं हाय.
सगळ्यांनी बघायला यायचं आहे.
हा.
आता तुझी भाषा मला कळली. आता बोल रे तू.
हा, आता काय होलू?
मग म्हणूनच बोललो, आजचा कार्यक्रम कसा झाला?
आजचा हरियम असा हाला.
<laughs> आजचा कार्यक्रम हसा आला.
हा? अरे हा. हगल्यानं हटलं. हा.
हा, हटून हटून सगळ्यांना हटलं.
हा.
आजचा कार्यक्रम सगळ्यांना पटलं.
हा. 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 आता पुढे ना पोरांची हानी मी हाना होलू.
हा ना, तू होलू ना. आताच लग्न झाला, घाणा घाणा भरून झालेला आहे.
ए, हाना हाना आ, हाना हाना.
अरे पण आताच लग्न झाला, घाणा भरून झालेला आहे.
हाना ए हो, हो, हो.
उलाला उलाला हो. अच्छा, गाणा.
हा.
हा, हो तू हो.
हा. अरे होलू. हा. आता हगा.
आता हगा.
आता
माझा प्रॉब्लेम नाही, हगायला तर सगळ्यांनाच होतं, पण तुझा प्रॉब्लेम काय?
हे हाय बोलतो.
हा.
हे हाय, हे फुलाचं फुल.
गुलाबाचं फूल.
हा.
हा.
फुलाला असतं.
काय? हा, काटा, काटा.
हा.
हा.
आता हगा.
काटा लगा.
हा, आता हल्लं या हंसाला. हेंडूकच आहे.
ए, परत लेंडू बोलू नको.
हा? हा.
हा.
आता हगा. हगरी, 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 हगरी.
जरा थमान घे.
आता हगा.
हा, जरा थमान घे.
हा.
मी तुला एवढंच सांगतो.
हा.
देव्हारे गावामध्ये, पूर्ववाडीमध्ये, ग्रामस्थान, महिलांमध्ये सगळ्यांनी केलेला कार्यक्रम काटा हगा असा झालेला आहे.
हा. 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 पुढं हरिया आहे, खायचं आहे.
आता येणाऱ्यांनी काटा लावल्याशिवाय हलू नका.
हा.